नमस्कार, आपण पाहत आहात MOVEMENT TV Marathi. सासवड येथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे आज 14 एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज दुपारी 1 ते 3 वाजल्याच्या दरम्यान विविध मान्यवरांनी सासवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे, माजी आमदार अशोकराव टेकवडे, सुनील धिवार, बाळासाहेब भिंताडे, वामन जगताप, साकेत जगताप, अमोल जगताप, राजेंद्र गिरमे, कैलास धिवार, संतोष दुबल, विष्णू भोसले, दिलीप गिरमे, खेंगरे पाटील इत्यादी मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी आमदार संजय जगताप यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे आभार शशी गायकवाड यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी कृष्णा फुलवरे, पुरंदर.
म्हणजे राज्यघटना ही फक्त विशिष्ट वर्गानेच वाचवली पाहिजे असा जो समज आहे तर तो समज डोक्यातून काढून टाकला पाहिजे. राज्यघटना खऱ्या अर्थाने जे बहुसंख्याक लोक आहेत, ज्यांना शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांचे विचार पडतायत, समतावादी विचार पडतायत, त्या बहुसंख्याक लोकांनी राज्यघटना वाचवण्याचं कार्य हातामध्ये घेतलं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी निर्धार केला पाहिजे. एका विशिष्ट वर्गाने, एका विशिष्ट जातीच्या समुदायाने राज्यघटना वाचवली तर तरी वाचली जाणार नाही. संपूर्ण भारतीयांचं आद्य कर्तव्य आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस राज्यघटना लिहिली त्यावेळेस मागाशी श्रीकांत सरांनी सांगितलं की राज्यघटना कितीही चांगली असली, राज्यघटना कितीही चांगली असली तरी ते राबवणारे हात चांगले नसतील तर त्या राज्यघटनेचा उपयोग नाही मित्रांनो. आणि राज्यघटना कितीही वाईट असली तरी ते राबवणारे हात जर चांगले असतील तर त्या राज्यघटनेचा उपयोग आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य.
वाचला असेल, 1891ला जन्म झाला. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांनी BA इकॉनॉमिक्समध्ये केलं आणि त्याच्यानंतर अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी PhD केली आणि त्यानंतर वेगवेगळ्या विषयांमध्ये 64 वेगवेगळ्या विषयांमध्ये, म्हणजे एक माणूस 64 वेळा वेगवेगळ्या विषयांमध्ये डॉक्टरेट घेऊ शकतो. मला वाटतं ही जगातली दुसरी कुठलीही आतापर्यंत कुठल्याही व्यक्तीने हे केलेलं नाहीये. 11 पेक्षा जास्त भाषा त्यांना ज्ञात त्या ठिकाणी झाल्या होत्या आणि एवढे प्रचंड सखोल विचार असणाऱ्या व्यक्तीने, विचारांनी त्या ठिकाणी 1950 26 जानेवारी 1950 ला आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी संविधानाची स्थापना झाली. म्हणून आपण प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला स्थापन करतो. त्याचा पाया रचण्याचं काम मला वाटतं 27 नोव्हेंबरला संविधान दिन, 26 नोव्हेंबरला संविधान आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी सादर केलं. आज खूप मोठी गोष्ट ही. बरेच वेळा मला वाटतं की काही मुलांना हेच कळत नाही की 15 ऑगस्ट कशासाठी साजरा करतो आणि 26 जानेवारी कशासाठी साजरा करतो. परंतु खऱ्या अर्थाने केवळ स्वातंत्र्य म्हणजे सगळं
असतील. तुमच्या भाषणात तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी तो शोध घेतला पाहिजे की आपण ह्या गोष्टीच्या वाटण्या न करता हम सब एक है. आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी ही घटना मांडली, ही घटना लिहिली, म्हणून आज जगामध्ये भारताचं नाव हे उंच होत चाललंय, हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्या मानवास मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.